राष्ट्रपती द्रोपदी मुर्मू यांच्या हस्ते अलिबागच्या ऱ्हितिका जन्नावारचा सत्कार. अलिबागच्या ऱ्हितिका जन्नावार हिचा राष्ट्रपती द्रोपदी मुर्मू यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विधी शाखेत पदव्युत्तर पदवी उत्तीर्ण करणाऱ्या ऱ्हितिकाला नानी पालखीवाला संस्थेच्या वतीने सुवर्ण पदकाने गौरवण्यात आले. सिम्बॉसिस इंटरनॅशनल विद्यापीठाचा एकविसावा दीक्षांत समारोह नुकताच पुणे येथे पार पडला. घरात वडील, बहीण डॉक्टर, तरीही ती समाजासाठी वकील झाली आहे. तिने फॅमिली लॉ या विषयात एल एल एम पदवी प्राप्त केली आहे. सर्वाधिक गुण मिळवत ती विद्यापीठात पहिली आली आहे. Mohan Jadhav, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.